नमस्कार, स्वाभिमानी टीव्ही न्यूज चॅनलच्या बातमीपत्रात आपलं स्वागत. जाणून घेऊया दिवसभरातील ठळक घडामोडी. शिरपूर तालुक्यातील शेतजमिनीचे वनपट्टे आदिवासींच्या नावे करा, जिल्हा अधिकाऱ्यांना आदिवासी समाजाचे निवेदन. शिरपूर तालुक्यातील हैलापाडा, हडाखेड, जोयदा यांच्यासह असंख्य गावात आदिवासी समाजाची लोकसंख्या मोठ्या प्रमाणात आहे. शिवाय हा मतदारसंघ देखील विधानसभेसाठी राखीव ठेवला जातो. मात्र मोठ्या प्रमाणात आदिवासींची लोकसंख्या असताना देखील येथील नागरिकांचे प्रश्न अतिशय गंभीर झालेले आहेत. दरम्यान आदिवासी समाजातील नागरिक हे गेल्या अनेक वर्षापासून आपला उदरनिर्वाह येथील शेतजमीन कसून करीत आहेत. जमीन त्यांच्या नावावर नसल्याने त्यांना अनेक समस्यांना सामोरे जावे लागते. याबाबत आदिवासी समाजातर्फे ही जमीन व वनपट्टे नावावर करून त्यांना निर्माण होणाऱ्या समस्यापासून मुक्त करावे याबाबतचे लेखी निवेदन राष्ट्रीय अनुसूचित जमाती आयोगाचे अध्यक्ष भारत सरकार यांना पाठविण्यात आलेले होते. दरम्यान आयोगाने निवेदनाची दखल घेत धुळे जिल्हा अधिकाऱ्यांना वरील नागरिकांच्या समस्या सोडून त्यांना तात्काळ न्याय देण्यात यावा या संदर्भातले पत्र पाठवलेले असल्याची माहिती आज येथील आदिवासींनी केलेली असेल. त्या संदर्भात आज रोजी आदिवासींच्या वतीने धुळे जिल्हा अधिकाऱ्यांची भेट घेत त्यांना त्या संदर्भातले निवेदन सादर करण्यात आले. दरम्यान यावेळी निवेदन देण्यासाठी शिरपूर तालुक्यातील आदिवासी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
माझं नाव मोहन सोन्या पावरा, राहतो हेदऱ्यापाडा, पोस्ट पलासनेर, तालुका शिरपूर, जिल्हा धुळे, महाराष्ट्र राज्य. आम्ही जो वन जमीनचा दावा आणि अर्ज दाखल केला कलेक्टर साहेबाकडे आजची तारीखमध्ये, ते जमीनची मागणी आम्हाला पट्टा किंवा आम्हाला प्रमाणपत्र मिळालं पाहिजे असं एक आर्य साहेबांचं पत्र जोडलेलं आहे की भारत सरकार आणि अध्यक्ष आणि कॅबिनेट कॅबिनेट मंत्री, केंद्रीय मंत्री, कॅबिनेट भारत सरकार, त्याने आम्हाला पत्र करून इथे पाठवलं. कलेक्टर साहेबाला एक निवेदन दिले आम्ही. तर हे काम आम्हाला पुढे कारवाई होऊन आम्हाला काहीतरी लाभ मिळाला पाहिजे, जमीन आमच्या ताब्यात मिळाला पाहिजे. जो प जो प्रकरण दिलेले आहे ते आम्हाला कायदेशीर कानूनशीर आम्हाला जमीन आमच्या ताब्यात आहे, पण आम्हाला कागदपत्र व्यवहार आम्हाला पाहिजे, प्रमाणपत्र की आम्हाला हे पट्टा पावती मिळायला पाहिजे, हे सरकारकडून आम्ही निवेदन करतो. आणि सर्व हे सहकारी अधिकारी, कलेक्टर किंवा उपजिल्हाधिकारी, वन हक्काचे अधिकारी यांना आम्ही सर्वांना एक निवेदन देऊन दोन शब्द बोलून धन्यवाद. जय हिंद.